हे खाली बसले दिसत नाही माणसाला.
बसलो तर आमच्या जवळ बोर्ड घेतली ना आम्ही खावाला सर्व मैत्रिणींनी, तर ती बोर्ड घेतली तर होड्यात नाही चालू झाल्या, होड्या नाही चालू झाल्या ना तर.
नमस्कार मंडळी, मी रश्मी म्हात्रे. तर आज आम्ही अलिबागमध्ये आलेलो आहोत आणि अलिबागमध्येच जिराड गावात आमच्या मामींचं घर आहे, तिथेच आम्ही आलो होतो. तर आज आम्ही अलिबागमधील असं एक ठिकाण एक्सप्लोअर करणार आहोत ज्याला जलदुर्ग म्हणून प्रसिद्ध आहे, तो म्हणजे खांदेरी किल्ला. येस, तर खांदेरी किल्ल्याला आज आम्ही जाणार आहोत. तर तिथला एक्सपिरियन्स कसा असणार आहे, आम्ही काय काय गोष्टी पाहणार आहोत, त्यासोबतच आपला प्रवास कसा होणार आहे आणि एकूण खर्च किती होणार आहे, या सगळ्याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे. त्यासाठीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. आणि त्यासोबतच जर आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, आमच्या चॅनलचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आता वाजले साधारण 8:30चा टायमिंग झालेला आहे. आमची सगळ्यांची तयारी झालेली आहे, आम्ही आता निघालोच आहे. खरं तर ही एक फॅमिली ट्रिप असणार आहे. अनेक गावातली मंडळीसुद्धा आहेत, ते सुद्धा येत आहेत. पण आम्ही कशाची बसची किंवा रिक्षाची वाट न बघता आज आमचा प्रवास होणार आहे ना, तो टेम्पोमधून होणार आहे. तर खरं तर ही टेम्पोमधनं प्रवास करायची मजा ना आपल्याला गावी आल्याशिवाय अनुभवता येत नाही. तर बघू शकता इथे आमचा टेम्पो आलेला आहे आणि आम्ही अर्धे जणं या टेम्पोमधनं प्रवास करणार आहोत आणि बाकीचे अर्धे जणं ज्यांची बाईक आहेत ते लोक बाईकवरती ट्रॅव्हल करणार आहेत. आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्याकडे बरंच सामान आहे, खाण्याचे, परत पिण्याचे पाणी, सर्व काही आपल्याला इथूनच घेऊन जावे लागते, कारण तिकडे आपल्याला काहीही अवेलेबल नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर तिकडे जात असाल तर नक्कीच तुमच्यासोबत पाण्याच्या बॉटल्स, परत खाण्याच्या वस्तू, सर्व काही तुम्हाला इथूनच घेऊन जावं लागेल.
हाय कर बेबी, बेबी हाय कर,
परत आला
हाय कर, अरे हाय कर ना, हाय करा,
हात करा, हात असा.
तर मंडळी, आपण आता थळ गावात आलेलो आहोत, म्हणजे थळ बंदरावर. तर इथूनच आपल्याला बोट पकडून आपण खांदेरी किल्ल्यावर जाणार आहे. तर इथून साधारण 1 ते 1.5 तासाचा प्रवास असणार आहे बोटीमधनं. तर आत्ताच आम्ही उतरलो आहे, तयारी आहे चालू सगळ्यांचीच. तर बघूया आपण पुढे कसा प्रवास होणार आहे ते.
हे सगळं आपलंच सामान आहे ना?
हम्म.
हे हो आपलंच आहे.
हा, अरे इथून पडायला होईल माझ्या मांडीवर. तू मांडीवर आहे माझ्या. बसा. ते मच्छी. काय नाही नाही, हाय करा, हाय करा. हाय. ए पूजा, हाय करा तिकडनं आहे, हाय करा. चला नारायण ओढून फेक, ओढून ओढानी फेक. वेताळ बाबा की जय. मस्त फुटला बघ सरळ. ते बघ, युट्यूब वर दिसणार आहे हा तू. बघ मस्त गाणं.
तर आता खांदेरी किल्ल्याकडे जाण्याचा प्रवास आपला चालू झालेला आहे. खरं तर मगाशी मी चुकून म्हटले होते की आपल्याला साधारण 1 ते 1.5 तासाचा प्रवास असू शकतो, पण नाही, खांदेरी किल्ल्याकडे जाण्यासाठी थळ बंदरावरून आपल्याला अर्धा तासाचा प्रवास असणार आहे आणि अलिबागवरून आपण खांदेरी किल्ला घेतला तर आपला तो 1 तासाचा इतका प्रवास असू शकतो. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या या प्रवासाचा एकूण खर्च किती होतो. तर आम्ही तर टेम्पोच, आमच्या दादांच्या ओळखीचा टेम्पो होता, त्यानेच आम्ही प्रवास केला. पण तुम्ही अलिबागवरून बसेससुद्धा आहेत, ऑटोसुद्धा आहे, तुम्ही तिथून थळबंदरापर्यंत येऊ शकता आणि थळबंदरावरून आपल्याला बोट बुक करायची आहे. तुम्ही आधीसुद्धा करू शकता किंवा तिथे गेल्यावरसुद्धा तुम्हाला बोटी अवेलेबल आहेत. तसंच तुम्ही प्रायव्हेट बोटसुद्धा बुक करू शकता. जर तुम्ही प्रायव्हेट बोट बुक केली तर तिचा एकूण खर्च पर पर्सन 500 रुपये इतका होतो. येऊन जाऊन हा खर्च आहे 500 रुपये आणि बाकीच्या इतर बोटच्या तिकीट आहेत ते 300 रुपये येऊन जाऊन पर पर्सन आहे.
तर आता आपण खांदेरी किल्ल्याविषयी थोडासा परिचय जाणून घेऊयात. 17व्या शतकात ब्रिटिश आणि सिद्धीच्या विरोधात उभे राहिलेले किल्ले आजही अरबी समुद्रात अभिमानाने उभे आहेत आणि त्यांच्या भिंती अजूनही शाबूत आहेत. महाराष्ट्रात सर्व किल्ल्यांवर कदाचित आढळणाऱ्या लोखंडी चाकांच्या तोफा आजही खांदेरीवर पाहायला मिळतात. मुंबई आणि उत्तरेकडील बंदरावर इंग्रजांच्या व्यापार मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी खांदेरी बेटाची निवड केली. 1672मध्ये त्यांनी किल्ला बांधण्याचा प्रयत्न केला, परंतु इंग्रजांना संशय आला आणि त्यांनी किल्ल्याला वेढा घालण्याचा प्रयत्न केला. 1679मध्ये मराठे माघारी परतले. मायनाक भंडारी यांच्या नेतृत्वाखाली 150 पुरुष तटबंदी पूर्ण करण्यासाठी खांदेरीवर तैनात होते. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे असे सांगितले जाते की या बेटावर वेताळाचे एक मोठे मंदिर आहे. त्याची पूजा केल्याशिवाय कोणीही कोळी मासेमारीसाठी नावा समुद्रात घालत नाही. तर आपली बोट आता खांदेरी किल्ल्यावर पोचलेली आहे आणि खांदेरी किल्ल्यावर पोचतात तुम्हाला समोर एक मॅप दिसेल, जिथे कोणते ठिकाणं कुठे आहेत ते आपल्याला समजते. तर मंडळी बघू शकता, खरं तर आज रविवार आहे त्यामुळे बरीच गर्दी दिसते आहे. जर तुम्ही इतर दिवशी ऑड डेला आलात तर तुम्हाला नक्कीच खूप कमी गर्दी दिसेल. तर सर्वात आधी आम्ही आता हा जागा शोधतोय जेवण बनवण्यासाठी, कारण आम्ही सर्व सामान आणलेलं आहे आणि इथेच आम्ही आज जेवण बनवणार आहोत. तर त्यासाठीच आम्ही आता जागा शोधायला चाललो आहे.
माझी अशी नको युट्यूब बनवू. अरे याच्या पाठची शेड आहे तो पोरगा.
थांबा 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 जरा. थांबा थांबा.
मला बर्फ आणलाय का?
तर फायनली आम्हाला आता जागा मिळालेली आहे. तर इथे सर्वजण मिळून जेवण बनवतील, पण त्याआधी आपण आता वेताळ देवाच्या मंदिराचे दर्शन घेऊया, त्याविषयी काही माहिती जाणून घेऊया आणि त्यासोबत संपूर्ण खांदेरी किल्लासुद्धा आपण फिरणार आहोत आणि बऱ्याच काही काही गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहेत, ते सुद्धा आता आपण बघणार आहोत.
तर खांदेरी किल्ल्याचा परिसर फिरत असताना आपल्याला एक असा दगड दिसतो ज्याला दगडाने मारल्यावर लोखंडाच्या धातूसारखा आवाज निर्माण होतो.
अबे इथे या साईडला आहे ना, याच्यात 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 हा बघ, हे बघ. हा, याच्यात प्रॉपर येते.
तर बंदराच्या बाजूचाच इथला जो रस्ता दिसतोय त्याला लागूनच वेताळ देवताचे मंदिर आहे. तर चला आपण आता वेताळ देवताच्या मंदिराचे आधी दर्शन करून घेऊया. तर देवता विश्वातील एक शिवगण भूतनाथ हे त्याचे एक पर्यायी नाव. आज्ञावेताळ, ज्वालावेताळ आणि प्रलयवेताळ या नावांनीही तो ओळखला जातो. महाभारत, पुराणे, इसवी सन प्राचीन साहित्यातून वेताळाची जी वर्णने आढळतात त्यानुसार तो क्रूर डोळ्यांचा आणि महाकाय आहे. तो रक्तामांस खातो, सदैव युद्धोद्धत आणि शस्त्रधारी असतो. वेताळाची आई ही स्कंदनाचुरी मातृका असून स्वतः वेताळही स्कंदानुचर आहे असे निर्देश आढळतात. भागवत, मत्स्यपुराण आणि ब्रह्मांड पुराण यांनी मात्र त्याला स्कंदानुचर न म्हणता शिवगण म्हटले आहे. तसेच अनेक गावात एक ग्रामदेवता म्हणून वेताळाची पूजा अर्चा केली जाते. वेताळाच्या मूर्ती काष्टाच्या वा पाषाणाच्या असतात. काही ठिकाणी तो तांदळाच्या स्वरूपातही आढळतो. हातात दंडा आणि खांद्यावर घोंगडी घेऊन वेताळ मध्यरात्री गावातून हिंडतो असा खेडोपाडी समज आहे. या भ्रमंतीमुळे त्याचा वाहना झिजतात, म्हणून वेताळाला दरमहा नव्या वाहना म्हणजे चपला अर्पण करण्याची प्रथाही काही ठिकाणी दिसते. तर वैशाख, मार्गशीर्ष आणि माघ महिन्यात वेताळाचे उत्सव आणि जत्रा होतात. हा जो तुम्हाला फोटो दिसतोय ना तो सोंडाला माशाचा आहे. खरं तर वेताळ देवताला कोळी लोक या माशाचे तोंड किंवा अथवा आपण सोंड म्हणू त्याचा मान दिला जातो. खरं तर हा मासा खूप रेअर आहे. जेव्हा केव्हा हा मासा समुद्रात या कोळी बांधवांना मिळतो तेव्हा वेताळ देवतेला या माशाची सोंड दिली जाते. तुम्ही बघू शकता खूप मोठी अशी सोंड आहे. मी सुद्धा पहिल्यांदाच समोरून असा हा मासा पाहते.
आणि हा सर्व मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. खूप सुंदर असा परिसर आहे. चारी बाजूने पाणीच पाणी आहे आणि मध्ये हा खांदेरी किल्ला उभा आहे. तर त्यासोबतच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे इथले स्थायिक लोक सांगतात की इथे कोणीही वस्तीला राहत नाही. जे लोक सकाळी येतात ते संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत सर्वजण रिटर्न जातात. कोणीही इथे राहण्यासाठी थांबत नाहीत. आणि त्यासोबतच अशी मान्यता आहे की संध्याकाळी वेताळदेव हा तिथे भ्रमण करत असतो, त्यामुळेच कोणी इथे संध्याकाळी राहत नाही. त्याचप्रमाणे आणखीनही असे अनुभव आहेत जे इथल्या लोकांना आलेले आहेत. तर तो अनुभव काय आहे तो आपण त्यांच्याकडूनच ऐकूयात.
तेव्हा कशी इथं काहीच नव्हतं हो, नुसतं जंगलच होतं. हे पूल नव्हता इथे, सावल्या नव्हत्या इथं अंगठ्या. फक्त काय होतं, डगर होतं. आता आम्ही होडीन बसलो, होडीन बसलो तर आमच्या जवळ बोर्ड घेतली ना आम्ही खावाला सर्व मैत्रिणींनी, तर ती बोर्ड घेतली तर होड्यात नाही चालू झाल्या, होड्या नाही चालू झाल्या ना, तर परत दुसरी होडी बाहेर गेलेली आम्हाला नेवायला आली.
काय बोर
तर इथून मग सगळ्यांचं खिसं तपसा, पिशव्या तपसा, तर आम्ही पाण्यात टाकली ना तर होड्या गरागरा चालू झाल्या.
म्हणजे इथून बोरं नेलेली.
बोड जाम बोडी होत्या, बोरं नेली होती ना.
मग म्हणून काय न्यायचं नाही. पप्पी ती साडी इथेच आणायला पाहिजे होती,
देव तिळा तिळाने
मग
हं.
म्हणून हिच्या अंगठ्या गेल्या दोन.
तेव्हापासून बोलतात का इकडनं का घेऊन नाही जायचं?
हे देवीजवळ होती
हं. त्याचा साक्षात्कार आहे हो. तुम्ही इथं किती पण खा, इथं कालवं काढून खाली ना तरी चालेल, पण इथली कालवं घरी नाही नेता काम,
हां, पण घरी नाही न्यायचं.
नाही.
असं आहे.
हे बघ, हे ना देवाजवळ साडी होती ते त्यांनी अशी
आणि का
अंगठ्या नाही, भरपूर 10 लाखाचं मला नुकसान झालं.
मग
आई का ती चांगली वाटली हिला साडी.
तेव्हा पण आमची पण बोट चालू नव्हती होत.
हे बघा.
संध्याकाळी एकच बोट आमची राहिलेली, एकच बोट आमची राहिलेली, चालूच नव्हती होत 2 वर्षापूर्वी.
कधी तेव्हा? 2 वर्ष आधी.
आणि ती
अच्छा
2 वर्ष आधी.
साडी हिने घरी नेली आणि
अच्छा, मग तुम्ही जेव्हा घेतलेला तेव्हा काय?
हा, मग ती नवस फेडायला आली.
हिच्या अंगठ्या गेल्या असल्या मोठ्या मोठ्या.
गेल्या वर्षी फटका बसला, 10
अच्छा,
यात
लाखाचा फटका बसला.
मग तेच.
या देवा
साडी चांगली वाटली हिला तर इथे अशी देवाजवळ ठेवलं तर खराब होणार, कोणतरी घालेल म्हणून तेही नेली नेली आणि घरी नेली.
हां,
आणि मग त्यांच्या अंगठ्या आणि दिवस तिचे एकदम बेकार हे व्हायला लागले.
अच्छा,
असल्या मोठ्या मोठ्या भाऊंच्या अंगठ्या,
म्हणून ती नवस फेडायला आली तो इथं.
हां, ते
म्हणून तो नवस फेडायला आले. साडी मग समुद्रात सोडली ती, पण ते
चुकी झालती ना,
हां,
वेताळ देवाला भेटली पण असेल ती, पाण्यात सोडली म्हणजे ते समुद्र शेवटी मिक्सच होतो ना.
बरोबर. हां,
तेव्हा तरी तुमच्या लक्षात नाही ना आलं का आम्ही साडी घेतली.
नंतर नंतर यांच्या
नंतर मनात आपले एक राहिलेला ना की इथून हे वस्तू नेलेली
हां, नंतर आठवलं.
असं नेलेल्या म्हणून असं असं
हां,
आठवलं. हो.
आमचे लोकांना माहिती आहे ना, तर आमच्या लोकांनी सगळ्यांच्या पिशव्या तपसाच्या ना, तर आम्ही पटापट फेकले
नाही फिरून
हां, अच्छा, केसात बरोबर.
पिशव्यातून, आम्ही कट झाला तू ना,
हां
मग तुम्ही बोरा इथून नेलेली
फेकलं ना तर खरा खरा होरी चालू झाली.
हां,
दुसरी होरी उंदीर गेलेली आम्हाला नेवाला आली.
अच्छा.
परत तवऱ्याशी नेवाला नाही, ही होरींची माणसं आटाकतील नाही.
बरोबर.
मग ते कोणी डगर घेतलेला, कोणी खुबऱ्या घेतलेली, असं जवळ सगळा काय फिरतोय आमची लोकांना काय फिरायचं
हा, तेवढं सगळं जमा
आणि इथं काही
काय नाही.
केलेलं चालेल.
नेऊन चालत नाही.
चालत नाही.
देव जागृत आहे ना.
आणि दिवसाला वाढतं देव ते की कसं आहे?
मी तर एवढीच एवढीच होती, एवढीच
दिवसाला वाढत,
वर्षाला?
माझ्या पोराचे बारके तेवढी होती.
दिवसाला वाढतं ना. हा.
दिवसाला वाढत चांदूलकर असं बोलता.
दिवसाला वाढतं. अच्छा. आधी लहान होता.
आधी लहान होता.
तर मंडळी, तुम्ही आता ऐकलंच असेल की त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण इथे आल्यावरती इथून जाताना मात्र आपण कोणतीही या गडावरची या परिसरातील कोणतीही वस्तू आपण घेऊन जाता कामा नये. जर असे केल्यास आपल्याला नक्कीच त्याचा त्रास होतो. तर पुढे आता किल्ल्याचा परिसर फिरत असताना तुम्ही बघू शकता की
तोफ आहेत.
दुर्मिळ अशा तोफा आपल्याला दिसत आहेत.
कॅनन.
तर आता आपण खांदेरी किल्ल्यातील लाईट हाऊसचा परिसर बघणार आहोत. तसंच 1818मध्ये पेशव्यांच्या प्रदेशाचा एक भाग म्हणून बॉम्बे येथील ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्याला किल्ला देण्यात आला. किल्ल्याचा बहुतांश भाग अजूनही शाबूत आहे. सर्वात प्रमुख रचना म्हणजे ब्रिटिशांनी जून 1867मध्ये बांधलेले दीपगृह आणि 2 मजली इमारत ज्यावर दीपगृह आहे. दीपगृह 22 फूट उंच आणि ते 13 किलोमीटर अंतरावरून पाहिले जाऊ शकते. 1998मध्ये खांदेरी बेटाचे मराठा कान्होजी आंग्रे यांच्या स्मरणार्थ कान्होजी आंग्रे बेट असे नामकरण करण्यात आले. सप्टेंबर 2013मध्ये भारतीय पर्यटन मंत्रालय आणि जहाज बांधणी मंत्रालयाने खांदेरी बेट आणि त्याचे अष्टकोनी लाईट हाऊस पर्यटन स्थळ म्हणून विकसित केले.
ए, इकडे बघा. ते दोघं. तर संपूर्ण खांदेरी किल्ल्याचा परिसर आम्ही आता फिरून आलेलो आहोत आणि आता आम्हाला फार भूक लागली होती आणि बघू शकता की जेवणही आमचं आता तयार झालेलं आहे. तर सर्वांनी मिळून आम्ही आता जेवण करायला बसतो. तर सर्वांचं जेवण झाल्यानंतर सर्व जागा परिसर स्वच्छ करून आमचं सर्व सामान बांधून आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची खांदेरी किल्ल्यावरची आमची सफर, त्यासोबतच वेताळ देवताचे दर्शन आणि तिथले अनुभव? मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.